भाऊ, आमच्या प्रेक्षकांना तुमचा परिचय करून द्या पहिला.
नमस्कार, जय श्रीराम. मी अनिकेत उर्फ सागर वसंत भोर, राहिला अवसरीत आहे. मी आता भारतीय जनता पार्टीकडून अवसरी बुद्रुक पंचायत समिती गणातून उमेदवार आहे.
तुम्ही आता अवसरी बुद्रुक पंचायत समिती गणाला निवडणुकीसाठी रिंगणामध्ये उतरलात. तुम्हाला काही सामाजिक किंवा राजकीय पार्श्वभूमी आहे का या निवडणूक उतरण्याच्या अगोदर?
मी बजरंग दलाच्या माध्यमातून गेल्या 8 वर्षापासून गोरक्षण आसन, गोसेवा आसन व रक्तदान शिबिर असेल, तसेच मी आंबेगाव तालुक्यातील एकूण 500+ लोकांना मोफत रक्तबॅग दिलेले आहेत व किल्ले स्पर्धा लहान मुलांची असेल व मुलं व मुलींचं शौर्य प्रशिक्षण असेल, लाठीकाठी, त्याच्यानंतर व्यसनमुक्त तरुण हवा कसा यासाठी माझं प्रशिक्षण चालू आहे.
नक्कीच भाऊ, तुम्ही खूप काही सामाजिक कार्यक्रम केले, कार्य केलेत, पण या निवडणुकीत जर बघायला गेलं तर एक धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी लढाई वाटते. तुम्ही एक सामान्य घरामधून येता, समोरचे उमेदवार तुल्यबळाने चांगल्या या प्रचार यंत्रणेत पैशाची गरज लागते. मग या सगळ्या प्रक्रियेमध्ये तुम्ही या पैशाची किंवा एक प्रकारे या सिस्टीमची कशी हे केलेली, त्यासाठी तुम्हाला काही वर्गणी वगैरे जमा झाली का?
मला आता माझे सहकारी आहेत, एकूण 200 जणांनी 10-10 हजार रुपये माझ्यासाठी वर्गणी काढलेली आहे आणि जनतेचा कौल आहेच आहे नाही का. मला याच्या अगोदर पण लोकांचं असं म्हणणं होतं का आता तू समाजकारण करत असताना थोडं राजकारणात ते म्हणजे आमची कामं अजून पटकन होतील, तर मी लोकांच्या हितासाठी आणि लोकांच्या म्हणण्यातूनच आता उमेदवार झालेलो आहे.
समजा तुम्ही निवडून आलेच भविष्यात पंचायत समितीला, त्यावेळेस तुमच्या कामाचा अजेंडा काय असेल? महत्वाची 2-3 कामं तुमच्या नजरेसमोर काय आहेत?
माझा अजेंडा असा असेल, आता जो तरुण आहे, तरुण हा देशाचं भविष्य आहे, तरुण हा आता व्यसनाधीन होत चाललेला आहे, तर तरुण हा कसा देवदेव धर्मासाठी आणि समाजात चांगला वागेल यासाठी माझा प्रामाणिक प्रयत्न असणार आहे.
साधारण तुम्ही पंचायत समिती गणात फिरत असताना काय अडचणी जाणवत होत्या आणि तुम्ही त्या अडचणी तुमच्यापर्यंत मतदार सांगता, त्यांना तुम्ही काय आश्वासन देता?
अडचणी रस्त्यांची अडचणी आहे, पाण्याची अडचण आहे, लाईटची अडचण आहे, त्याच्यानंतर आता बिबट्याचं प्रमाण वाढत चाललेलं आहे, शेतकऱ्यांना शेतात रात्रीचं जाता येत नाही, त्यासाठी मी जागोजागी कॅमेराच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहे.
एकंदरीत तुमचं मतदारांना काय आव्हान असेल?
आता मी याच्या अगोदर जे कामं केली आहेत ती याच्यानंतरही मला करायचे आहेत, त्यासाठी मला तुमचा मतदानरूपी आशीर्वाद पाहिजे. त्यासाठी माझं कमळ चिन्हासमोरील बटन दाबून तुम्ही मला प्रचंड बहुमताने विजयी करा हीच आशा ठेवतो. धन्यवाद. तुमचाच अनिकेत उर्फ सागर वसंत भोर.